लढेंगे जीतेंगे, एक मराठा.
बोलो दादा तुम आगे बढ़ो, बोलो दादा तुम आगे बढ़ो. आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? एक मराठा.
म्हणून आपण येणार आहेत याच्याबद्दलही आमच्या मनामध्ये शंका नाही. आता भाऊनी सांगितलं आरक्षणाचं महत्वही सांगितलं, तुम्हालाही तुमचे सर्टिफिकेट सुद्धा निघालेले आहेत. पुन्हा कुणाचे राहिलेत का आणखी इथं?
बरेच जण राहिले.
तर आता त्या लोकांना सुद्धा मी सांगू शकतो की माझं सुद्धा निघाल नाही, अण्णा सुद्धा निघाल नाही.
आमचं नाही निघलं अजून.
पण एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी ह्या संघर्ष योद्ध्यांनी हा लढा चालू केला होता, आता आमचं निघाल ना, आम्हाला किंचित सुद्धा काही त्याचं वाटत नाही. का तर संघर्ष योद्ध्यांनी ज्या दिवशी लढा सुरू केला होता त्या दिवशी सांगितलं होतं, सगळ्याला विश्वास दिला होता की महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या शेवटच्या मुलाच्या अंगावर ज्या दिवशी गुलाल पडल त्याच दिवशी मी हा लढा वापस घेईन, हा विश्वास त्यांनी आपल्याला दिला होता. म्हणून आपण चिंता करायचं काम नाही. आता राहिला विषय मुंबईला का जायचंय, तर या ठिकाणी शेवटची लढाई त्यांनी आपल्याला सांगितले की माझं शरीर मला आता साथ देत नाही आणि मला अर्धवट मरायचं नाही, त्यामुळं तुम्ही आणि सगळे आपण तिथं जायचंय आणि पैसा पण आणि मग तुम्हाला यावं लागेल. तसं तुम्हाला शिरदेवीकरांना सुद्धा आमची विनंती की तसं आपल्या आरक्षणाच्या लढ्यातलं हे शेवटचं काम आहे. म्हणून दादांनी सांगितलंय की प्रत्येकाच्या गावात जा, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जा आणि त्यांना सांगा की ही शेवटची लढाई आहे आणि अंतिम टप्प्यातली निर्णायक लढाई म्हणून आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी मुंबईला यायचं निमंत्रण देण्यासाठी आपल्या गावामध्ये आलो. अण्णा किती म्हणजे माणूस किती प्रामाणिक असावा किंवा शब्दाचा किती पक्का असावा याचं जर ज्वलंत उदाहरण आज कुणी असेल तर संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील तुम्हाला. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही नऊ वाजता अण्णा वाढदिवस होता, काय सांगितलं होतं की आज मी माझ्या बहिणीसाठी वाढदिवस साजरा करणार नाही. तर मी म्हणलो मग आपण आता नऊ वाजले आणि आपण आतमध्येच म्हणलं इथं काय कोणी फोटो काढायला नाही, पण आमच्या मनाला समाधान एक हार घालतो आणि शाल एक हे करतो तेवढंच. पण नाही, संघर्ष योद्ध्याने सांगितलं नाही नाना, आपण एकदा एखाद्या ती आपली असू की दुसऱ्याची असू बहीण मानलं आणि तिला न्याय द्यायचं जर ठरलं तर आपल्याला नकलीपणा जमत नाही म्हणले ते आपल्या रक्तात नाही, आपण तिला न्यायच देणार. आपल्याला इतक्या ताकदीनं त्या ठिकाणी निघायचंय की दादानी सांगितलं त्या दिवशी अण्णा बोलताना की माझ्या अंतरवालीमध्ये चौदा तारखेला ज्यावेळेस सभा झाली होती फक्त पंचवीस ते तीसच टक्के मराठा समाज रस्त्यावरती उतरला होता, तर सरकारचे नाकी नऊ आले होते. जर माझा शंभर टक्के समाज जर रस्त्यावर उतरला ना तर त्या ठिकाणी मला मुंबईत जायची सुद्धा वेळ येणार नाही, शिवनेरीतच या सरकारला त्या ठिकाणी आरक्षण द्यावं लागेल. म्हणून अख्खं गावची गाव त्या दिवशी आपल्याला बाहेर निघायचंय ही विनंती करायला आपल्याला त्या ठिकाणी आलो. आज मला सांगा, आपण अण्णा आरडून ओरडून सांगितलं लोकांना, तिथं लोक येऊन रडले की दादा तुम्ही काही बी करा पण तुम्ही आम्हाला जीव द्यायची वेळ आली तरी हरकत नाही, पण तुम्ही काय आता उपोषणाला बसू नका. मग मला सांगा, इथं बसलेल्या कोणा कोणाला वाटतंय मनोज दादानी उपोषणाला बसलं पाहिजे?
नाही वाटत ना? हे जर तुम्हाला सत्य करून दाखवायचं असेल तर तुम्हाला सांगतो, आता दादा कशाला चाललेत तिथं? आंदोलन करायला चाललेत म्हणजे ते काय उपोषणालाच चाललेत ना. आणि जर मग तुमच्या मनोज दादाला तुम्हाला उपोषण करायचं नसेल तर या सिरसदेवी मधला एकही माणूस सत्तावीस तारखेला घरी राहता कामा नाही, तो रस्त्यावर आणि आंतरवालीकडे दिसला पाहिजे. हीच आपल्याला या ठिकाणी आमची विनंती. कारण आपण त्या ठिकाणी मीडिया समोर बोलून भागणार नाही यांना, आपण त्या ठिकाणी रडून ओरडून भागणार नाही, आपला हा संघर्ष योद्धा ऐकणार नाही, तो उपोषणाला बसणार म्हणजे बसणार. म्हणून आपल्या सगळ्याची जिम्मेदारी त्या माणसाला जर आता उपोषणाला बसून द्यायचं नसेल तर अख्खं गाव हा परिसर आपला रस्त्यावरती त्या ठिकाणी आला पाहिजे. आपल्याला अण्णाचं मार्गदर्शन सुद्धा ऐकायचंय, पण मी आपल्याला एक विनंती करीन की गणपती आपल्याला सोबत घे, गणपती आपल्याला इथं त्यावेळेस बसायचा नाही. मग शिरसदेवीचा गणपती आपल्या गाडीवरती बसायचा, तिथं आझाद मैदानावर त्याची पूजा, त्याची सगळी स्थापना होईल, त्याच्यानंतर त्याची सकाळ संध्याकाळ आरती होईल. आणि दादांनी एक इशारा दिलाय की जर आपल्याला दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर ह्या सरकारने आरक्षण दिलं तर सन्मानाने आपण तो गणपती अरबी समुद्रात बुडू आणि गुलाल उधळत आपल्या गावाकडे वापस येऊ. पण जर काय आरक्षण नाही दिलं तर त्या ठिकाणी ह्याच सरकारचं त्या अरबी समुद्रामध्ये आपल्याला विसर्जन करायचंय. तोपर्यंत मराठी दिलाय. शेवटी आपण सगळे येताल आपल्या परिसरामधल्या लोकांना आणि शिरसदेवीकरांना खास विनंती की आपले जर
एकच सांगायचंय, तुमच्या आमच्या लेकरा बाळाच्या कल्याणासाठी आज मनोज दादा पुन्हा परत उपोषण करीत आहेत. उपोषण करीत असताना त्यांना एकोणतीस ऑगस्ट का वाटली? कारण पहिलं आंतरवालीचं उपोषण म्हणजे दोन वर्षापूर्वीचं एकोणतीस ऑगस्टला सुरू झालं. आम्ही नाना होतो त्या ठिकाणी, ज्यावेळेस शहागडला सभा झाली आणि तिथून त्यांना आंतरवालीत आम्ही सोडलं आणि वापस आलो. त्यानंतर मग पुढचं ठरलं दुसऱ्या दिवशी मग आम्ही सगळी बैठक घेतली, गेवराई बंद करून आम्ही तिथे गेलो दोन दिवसांनी आणि लाठीचार्ज झाला. त्यावेळेस योगायोगाने गेवराईतले सुद्धा बरेचसे पोरं होते किंवा बरेचसे आपल्या तालुक्यातले, कारण मिटिंग झाली ती कार्यालयामध्ये मिटिंग घेतली आणि मिटिंग करून तरच मोटरसायकल रॅली काढली आणि तिथे गेलो. तर योगायोग गेवराई तालुक्याचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा या आंतरवालीच्या आरक्षणामध्ये आहे. ज्या मराठाच्या आरक्षणात जे आंतरवाली बसली तर त्या आंतरवाली जरी अंबडमध्ये असली ते खरं जर या आरक्षणाचं खरं गणित म्हणून जाता कुठं असेल तर ते गेवराई तालुक्याला मान्य. गेवराई तालुक्यातले पूर्ण असेल ते एक बार पेटले ते मागं हटत नाही. त्यामुळं नाना आता बोलले तसं की तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या लेकराच्या कल्याणासाठी जसे माणूस स्वतःला जपत नाही हो. आता मी रोज गाडीमध्ये दोन वर्ष झाले ते माणूस खातच नाही स्वतःला. मनोज दादा मनोज दादाची अशी एक खासियत आहे तुम्हाला सांगतो, लोकांमध्ये आले की त्यांना माणसं दिसले का भूक लागत नाही, त्यांना पब्लिक दिसले का त्यांना ताण लागत नाही, त्यांना माणसं दिसले की त्यांच्या अंगात म्हणजे काय असं वेड संचारतं ते म्हणजे नाही, म्हणजे एवढा ध्येयाडा माणूस आहे मनोज दादा. मनोज दादा जरांगे पाटील एवढा ध्येयाडा, ते म्हणते जोपर्यंत माझ्या शेवटच्या घटकाच्या मराठा समाजाच्या पोराला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपल्याला मागं हटायचं. ही ही त्यांचं ध्येय आहे. बघ, ज्या लोकांचं निघालं ज्या लोकांचं नाही निघालं असं समजू नका. ज्या समाजाचं निघालं ज्या समाजाचं नाही निघालं, ज्याचं निघालंय त्याने बी, ज्याचं नाही निघालं त्याने बी. कारण जे काय करायचं ते आपल्याला ह्या लेकराच्या कल्याणासाठी करायचं. आणि ते तुम्हाला दोन हजार करोड रुपये देतो, तुमचे उमेदवार बी उभा करा म्हणे, अमित शहाची ऑफर आहे. ते म्हणे जर हे दोन हजार दोन हजार कोटी आणि माझे दोन चार आमदार जर झाले तर माझ्या लेकराचं पुरं कल्याणाचं वाटोळ होऊन जाईल, माझं हे आरक्षणाचं सगळं भानगड वाटोळ होऊन जाईल. मी या पदासाठी आणि पैशासाठी जर बघितलं तर माझे लेकरं का म्हणले पुन्हा मला आयुष्यभर शिवाय देतील म्हणले, कारण हे हातात तोंडात आलेला घास आहे म्हणले, आता जवळ आलेला ते पद गेलं आणि पैसे गेले, पण या लेकराचं जोपर्यंत कल्याण होत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. म्हणजे पैसे पैसे नाही पाहिजे, आपल्याला पद नाही. त्यामुळे त्या माणसाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. दादाची कंडिशन आजची ती नाही बरं का, अजून सांगतो, दिल्लीचा विषय नाही, मी रोज सोबत राहतोय, पहिल्यासारखी ताकद त्यांची राहिली नाही. म्हणून दादाची ताकद पहिल्यासारखी राहिली नाही, लय लवकर घायल होते आणि मुंबईचं वातावरण बेकार आहे. आपल्याला मुंबईला जात असताना तिथून आपल्याला आंदोलनातून निघाल्यानंतर शहागडच्या मार्गे पैठण, पैठण शेवगाव, शेवगाव दोन्ही मार्गे पांढरेचा पूल आणि जे कल्याणचा रस्ता आहे तिथं शिवनेरी जाणार. पहिला मुक्काम आपला शिवनेरीला आहे आणि शिवनेरीमधून कसारा घाट कॅन्सल केला, कारण ते घाट बेकार आहे आणि आपण मोटरसायकलवर पोर येते, काही मोठ्या गाड्या घेऊन येते, तिथे ॲक्सिडेंटचा जास्त परिणाम आहे. कारण आपण मुंबईला दौऱ्यात बघितलं की त्या त्याच्यामुळे ते घाट कॅन्सल केला. तिथून चाकणला जायचं शिवनेरीहून आणि चाकणहून पुन्हा तळेगाव दाभाडे आपल्या जुन्या हवेनी मुंबईला जायचं. म्हणजे सत्तावीस तारखेला गणपती बसणार आहेत. फक्त म्हणून आज एक डोक्यात होतं की एकोणतीस ऑगस्टला गेल्यावर बसलो म्हणून आपण एकोणतीस ऑगस्टला मुंबईत बसायचं. ठीक आहे, गणपती या वर्षी तिकडे बसते, आपल्यासोबत येते, पण आपल्या लेकरांच्या आयुष्याचा कल्याणाचा विषय. पुढच्या वर्षी पुन्हा गणपती बसेल, पण या लेकराचं जर आयुष्याचं पुन्हा हुकलं तर पुन्हा ते येणार नाही. पुढच्या वर्षी गणपती येते पण पुढच्या वर्षी ह्याचा आरक्षणाच येणार नाही. त्यामुळे मनोजदादाच्या पाठीशी तुम्ही कसं आपल्याला ताकदीने राहायचंय आणि आपल्या गावातून किती जास्तीत जास्त निघतील नाना म्हण. आणि आपल्याला मुंबईला जात असताना पाऊस आहे, रेनकोट घ्या, टी शर्ट घ्या, आपली तयारी करा दोन चार ड्रेसची. गाड्यामध्ये काय आपलं खाण्याचं बी राहू द्या, लय काय झालं तर कारण पाण्या पावसाची नाही व्यवस्था करता आली आपल्या बांधवाला, तर बिस्किटावर जगू. आपला दादा उपाशी तर आपण ते बिस्किट खाऊ कमीत कमी, नाही खाले तर एक दिवस त्याच्या सगळं उपाशी राहू. परंतु मनोज दादाला आपल्याला वापस आणायचं असेल, कारण बघा त्यांनी सांगितले जसं गेल्या वर्षी एकोणतीस तारखेला त्यांनी भाषण केलं, मी आला तर तुझा, मेलो तर समाजाचा, तसं ते म्हणले शेवटची लढाई.
ते म्हणजे मुंबईला यावर मी गेलो तर आता पुन्हा मी वापस येणार नाही. एक तर म्हणजे मी मरण, आता मग आरक्षण घेऊन वापस येणार. तर मग आपल्याला मनोजदादाला पाहिजे, मनोजदादा सारखा माणूस आपल्याला गरजेचा आहे. मनोजदादामुळे कुठेतरी आज समाज आपला एकत्र यायला आहे. मनोजदादामुळे कुठेतरी भावाचे बांधावरून भांडणं कमी झाले. मनोजदादाचे ह्या मनोजदादामुळे भावाभावामध्ये जे आपलेच लोक आपल्याच लोकांना दूर फेकले ते, पण आता आपुलकी वाटायला आपल्याला का, तर मनोजदादांनी दिलंय आपल्याला की बाबा नाही नाही समाज एकत्र झाला पाहिजे, समाजाने एकत्र येऊन लढलं पाहिजे. त्यामुळे या सरकारला झुकायची ताकद कोणाच असेल तर ती मनोजदादा. त्यामुळे आपल्याला मनोजदादाच्या पाठीशी ताकदीने उभं राहायचे. एम पी सीचे पोरं आले आपल्या ज्यावेळेस पलीकडे बैठक होती ते लय दिवसापासून झटत होते. ई डब्ल्यू एस आणि ई सी बी सीच्या लफड्यामुळे त्यांना रुजू करून घेतलं नव्हतं. जवळजवळ आपले चारशे ते पाचशे पोर P S I, S P, P I J M P C through झाले होते त्यांना ते ऑर्डर देत नव्हते. मनोज दादांनी मुरलीधर मोहोळला फोन लावला. ते म्हणले मुरलीधर मोहोळ म्हणले बोला दादा तुम्ही पहिलेच मला फोन लावला. त्यांनी सांगितलं असं असं माझ्या मुलांचं वाटोळ व्हायला लागले, ते काय त्याच्यात तोडगा निघाला. त्यांनी फोन केला खाली आणि त्या पोरांच्या सगळ्याच्या ऑर्डर झाल्यात. हे कल्याणाचं काम आहे फक्त मनोज दादाच्या फोन ताकद आहे, त्यामुळे ती ताकद आपली जिवंत राहिली पाहिजे. आज ज्ञानेश्वरी मुंडे सारख्याला सुद्धा न्याय भेटतोय, हे फक्त मनोजदादामुळे भेटतंय. संतोष देशमुखला सुद्धा न्याय भेटत ते फक्त मनोजदादामुळे भेटत. म्हणजे विचार करा एका माणसाची काय ताकद आहे, त्या माणसाच्या मागं जर आपण नाही राहिलं मग काय उपयोग, राजकारण काय करून काय उपयोग. त्या माणसाची ताकद वाढायची असेल तर आपल्याला सत्तावीस तारखेला ताकदीने मनोजदादाच्या पाठीशी उभं राहायचे. येणाऱ्या सत्तावीस तारखेला जास्तीत जास्त सिरसदेवीमधून आणि सर्कलमधून आपल्याला श्रीरामजीमध्ये तसं जितकी मोठी ताकद दिसेल तेवढ्या ताकदीने आपल्याला सत्तावीस तारखेला आंतरवलीत जायचे. तयारीला लागा.